ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेत पालखीत विराजमान करण्यासाठी उत्सव मूर्ती व पादुका आज रोजी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर मंदिरातून विधिवत पूजन करून उत्तर कसबा येथील थोबडेवाड्यात आणण्यात आले. उद्या यात्रेतील पहिला दिवस यांनी मज्जन दिवशी सकाळी थोबडेवाड्यातून उत्सव मूर्ती व पादुका या पालखीत विराजमान केले जातात व मिरवणुकीने अडुसष्ट लिंग प्रदक्षिणेसाठी निघत असतात. गेली कित्येक वर्ष ही परंपरा थोबडे घराण्याकडे असल्याची माहिती मानकरी संजय थोबडे यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली.
शिवयोगी सिद्धरामेश्वर देवस्थान हे थोबडे कुटुंबियांनी स्थापन केलेले असून ते पूर्वापार परंपरेनुसार सर्व पालखीचे सर्व पादुका सिद्धरामेश्वराची पूर्ण यात्रा चालू करण्याचा, पालखीत बसून देव घेऊन जाण्याचा मान सर्व आम्हालाच आहे. अष्टविनायकाची पूजा करण्याचा सुद्धा मान आम्हालाच होता, परंतु त्यानंतर ना कालावधी कोणी नसल्यामुळं सगळे पंचलोक मिळून आता अष्टविनायकाची पूजा करून जत्रा सुरू करतात.
या प्रसंगी मानकरी सिद्धेश थोबडे, संकेत थोबडे, मंजुनाथ हब्बू, प्रतीक थोबडे, प्रथमेश थोबडे, निखिल थोबडे, अक्षय वानकर, रोहन महिंद्रकर, ओमकार स्वामी यांची उपस्थिती होती.